जनतेच्या उदंड प्रतिसादात महाविकास आघाडी आणि घटक पक्षांची अभूतपूर्व परिवर्तन सभा यशस्वीरित्या पार पडली. उरणची अवस्था पाहून लोकसभा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तीव्र खंत व्यक्त केली. वाशी आणि पनवेलसारख्या दोन मोठ्या महानगरपालिका शेजारी असतानाही उरण शहराची परिस्थिती चांगली का नाही, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. बाळ्यामामांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाच्या विषयावर थेट संघर्ष पुकारला. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, या निर्धाराने त्यांनी घोषणा केली की जर विमानतळाला स्वर्गवासी दिबा पाटील यांचे साहेबांचे नाव दिले नाही तर 22 तारखेला 1000 लोकांचा मोर्चा थेट विमानतळावर धडकेल. सुषमाताईंनी आपल्या भाषणात भाजपवर निशाणा साधत एक मार्मिक विधान केले. कमळ तेथेच फुलते जिथे दलदल असते. ती दलदल भ्रष्टाचाराची असो, गुन्हेगारीची असो किंवा गलिच्छ राजकारणाची, कपटनीतीची आणि कूटनीतीची असो, कमळ त्याच दलदलीत बहरते. मात्र आपल्याला ही दलदलच मुळापासून नष्ट करायची आहे. कारण एकदा ही भ्रष्टाचाराची दलदल संपली की त्यावर पोसलेली ही फुलं आपोआप कोमेजून जातील आणि उरणमध्ये स्वच्छ प्रशासनाचा मार्ग मोकळा होईल.